हमाल मापाडी कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या पाच दिवसांपासून संप पुकारला असून मजुरी वाढवून मिळावी यासह विविध मागण्यांसाठी हा संप सुरू आहे. मात्र त्यावर अद्याप कुठलाही तोडगा न निघाल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लाखो रुपयांची उलाढाल ठप्प झाल्याचे पाहायला मिळत आहे. मंगळवारी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणावर व्यापारी आपला माल विक्रीसाठी घेऊन येत असतात. मात्र हमाल मापाडी कामगारच नसल्याने व्यापाऱ्यांचा माल हा पडून असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे लाखो रुपयांची उलाढाल ठप्प झाली असून हमाल मापाडी कामगारांच्या मागण्यांवर तोडगा न निघाल्यास येत्या सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा देखील हमाल मापाडी कामगारांनी दिला आहे.
मी धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेचा अध्यक्ष गंगाराम भीमाजी कोळेकर, धुळे जिल्हा संघटनेचे उपाध्यक्ष योगेंद्र योगेश त्रिभुवन, सरचिटणीस भागवत भाऊ चितळकर आणि आम्ही धुळे सर्व धुळे जिल्ह्यातील हमाल मापाडी कामगार संघटना आम्ही गेले नऊ ते दहा आठ नऊ महिन्यापासून आमचा हमालीचा मापाडीचा करार, शेतकऱ्याकडे हमालीचा करार संपलेला आहे. आम्ही वारंवार डी डी आरला पत्र व्यवहार देऊन देखील त्यांनी ती मजुरीची वाढ निघाली झाली नाही. चार वेळेस मिटिंग घेतल्या पण त्या मिटिंगमध्ये काही फायदा झाला नाही. म्हणून आम्ही सोळा एक दोन हजार पंचवीसपासून धुळे जिल्ह्यातील संपूर्ण मार्केट कमिट्या बंद केलेल्या आहे. गेले आठ दिवस झाले आमचा संप चालू आहे. आठ दहा दिवसापासून आठ दिवसापासून संप चालू आहे, परंतु अजून काही निर्णय झालेला नाही. म्हणून आम्ही आज असा निर्णय घेतो की येत्या सव्वीस जानेवारीला आम्ही धुळे जिल्ह्यातील हमाल मापाडी कामगार संघटना ही कलेक्टर ऑफिसमोर आत्मदहनचा आम्ही करणार आहोत. तरी या आमची हमाल मापाडी मजुरीचा हा प्रश्न नाही निकाली लागला तर आम्ही सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करणार आहोत. याची शासनाने स्वतः जबाबदारी घ्यावी ही विनंती.